काल दिवसभर एका बातमीनं मोठा गदारोळ माजवला, मोठा गोंधळ उडाला. केंद्र सरकारनं 99,150 टन कांद्याची निर्यातीला परवानगी दिली अशी एक बातमी होती. खरं तर वृत्तसंस्थांनी, वृत्तवाहिन्यांनी याची खातरजमा करायला हवी. ही जी 99,150 टनाची कांद्याच्या निर्यातीची बातमी आहे, घोषणा आहे, ती 1 मार्च 2023 पूर्वीची आहे. 1 मार्चला बांगलादेशसाठी 50,000 टन कांदा निर्यात करायचा होता, प्रत्यक्षात झाली 1,650 टन. दुबईला जवळपास 14,400 टन कांदा निर्यात करायचा होता, तिथं झाली 300 टन, 3,600 टन. भूतानला 500 टन करायचा होता, एकही टन झाला नाही. बहारीनला 3,000 करायचा होता, 3,000 टन कांदा निर्यात करायचा होता, 200 टन कांदा निर्यात झाला. मॉरिशसला 1,200 टन कांदा निर्यात करायची सरकारची धारणा होती, उद्दिष्ट होतं, पण तिथंही शून्य, म्हणजे अजून तिथं काही कांदा निर्यात झालेला नाही. दुबईमध्ये देखील 20,000 टन कांदा निर्यात करायचं सरकारचं उद्देश होता, अजूनही तिथं काहीच निर्यात झालेलं नाही. श्रीलंकेला 10,000 टन कांदा निर्यात करायचा होता, पण तिथंही झालेलं नाही. ही 99,150 टन कांद्याच्या निर्यातीची जी घोषणा आहे ती जुनी आहे. आता शेतकऱ्यांचा कांदा संपलेला आहे, शेतकऱ्यांकडला कांदा व्यापाऱ्यांकडे गेलेला आहे. 99,150 टन कांद्याच्या निर्यातीची घोषणा जुनी आहे, पण झालं काय की गुजरातमधील पांढऱ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 2,000 टन कांदा निर्यातीची परवानगी सरकारनं दिली आणि महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटले. महाराष्ट्रात दुसरा टप्पा झालाय आणि तिसऱ्या टप्प्यात नेमका कांदा उत्पादकांचा भाग येतो. हा पट्टा आपल्या डोळ्यात पाणी आणेल याची चांगली खातरजमा भाजपच्या समर्थकांना होती. साहजिकच काल ही बातमी पसरवली गेली, फिरवली गेली. बातमी जुनीच आहे, पण अजूनही त्यावर फार काही झालेलं नाही. म्हणजेच घोषणा तर झाली, परंतु त्यावरती 99,150 टन जो कांदा निर्यात करायची घोषणा होती त्यामध्ये प्रत्यक्षात 5,500 ते 6,000 टन कांद्याची निर्यात झालेली आहे. एकूणच काल गुजरातमधल्या पांढऱ्या कांदा उत्पादकांना सरकारनं निर्यातीची परवानगी देताच त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटले आणि महाराष्ट्रात पवारांनी कांद्याचा मुद्दा प्रचाराचा मुद्दा बनवला. पवारांनी कांद्याचा मुद्दा प्रचारात आणला आणि भाजपच्या डोळ्यात पाणी आलं, कारण याचे पडसाद काय उमटू शकतात आणि याचे किती अँटी इन्कम्बन्सीचे परिणाम होतात याची जाणीव भाजपच्या नेत्यांना झाली आणि साहजिकच ही बातमी पसरवली गेली. जुनीच दारू आणि नवी बाटली असा त्याचा अर्थ झाला. परंतु एकंदरीत या सगळ्या कारणामुळं काल दिवसभर गोंधळाचं वातावरण होतं. निवडणुकीसाठीचा हा जुमला असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये संताप व्यक्त होतोय.
खरं तर जे झालंच नाही ते झालं किंवा निर्णय झाला म्हणून सांगायचा, अशा घोषणेमुळं नक्कीच मतदारांमध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट होईल अशा स्वरूपाची धारणा असेलही कदाचित, परंतु वस्तुस्थिती माहीत असल्यामुळं आणि त्याचा काहीच उपयोग होणार नसल्यामुळं कांदा उत्पादकाकडून या निर्णयाला प्रतिसाद मिळालेला नाही. परंतु पवारांनी हा देखील मुद्दा प्रचारात घेतला आहे आणि आता त्याचे पडसाद आणखी विरोधकांवर उमटण्याची शक्यता आहे.